पिंपरी चिंचवड महापालिकेच्या स्थायी समितीने शहरातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. शहरातील सर्व शाळांमार्फत मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीसाठीचे अर्ज भरून घ्यावेत असा आदेश स्थायी समिती अध्यक्षा सीमा सावळे यांनी प्रशासनाला दिलाय.
महापालिकेच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत शहरातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबवली जाते. त्याअंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना आर्थिक मदत दिली जाते. त्यासाठी महापालिका संबंधित विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवते. परंतु या योजनेची अपेक्षित जनजागृती होत नसल्यानं शहरातील मागासवर्गीय विद्यार्थी संख्येच्या तुलनेत शिष्यवृत्तीसाठी कमी अर्ज महापालिकेकडे येतात. प्राप्त अर्जातूनही पडताळणीनंतर पात्र विद्यार्थ्यांची संख्या नगण्य उरते. त्यामुळं शहरात हजारो मागासवर्गीय विद्यार्थी असताना महापालिकेच्या शिष्यवृत्ती योजनेसाठी मात्र कमी संख्येनं विद्यार्थी पात्र ठरतात. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी तरतूद केलेली रक्कम दरवर्षी 100% खर्च होत नसल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट दिसतंय. याबाबत स्थायी समिती सभेत चर्चा करण्यात आली आहे. महापालिकेच्या उदासीनमुळे गोरगरीब मागासवर्गीय विद्यार्थी त्यांच्या हक्कापासून वंचित राहत असल्याबाबत स्थायी समितीच्या अध्यक्षा सीमा सावळे यांनी सभेत नाराजी व्यक्त केली आहे. शहरात शेकडो शाळा आहेत, त्यामध्ये हजारो मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र त्यापैकी काही जणांना शिष्यवृत्ती मिळते. त्यामुळे महापालिकेमार्फत सुरू करण्यात आलेली शिष्यवृत्ती योजना सपशेल फेल गेल्याचं त्या म्हणाल्या. शहरातील प्रत्येक मागासवर्गीय विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळणं हा त्याचा हक्क आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेकडून त्याच्याकडे शिक्षण घेत असलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांची माहिती मागवा, तसेच शाळेकडूनच या विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीसाठीचे अर्ज भरून घ्या, असे आदेश त्यांनी प्रशासनाला दिलेत. Sharp news, Pimpri Chinchwad.